मित्रांनो, Balasaheb Pawar LIC of इंडियामधनं बोलत आहे. मित्रांनो, ह्या आत्ताच्या कलियुगामध्ये तुम्हाला आयुष्यात जिंकण्यासाठी, जिंकण्यासाठी म्हणतो. आता बरेच लोक हरण्यासाठी प्रयत्न करतात, मी सांगतो जिंकण्यासाठी. कारण कळत न कळत काही जाणून बुजून आपण गोष्टी करतो, त्याच्यात आपण जीवनात अपयशी होतो, हारतो, दुःख प्राप्त होतं आणि सगळे वेळ निघून गेल्यानंतर खाडकन जाग येते, असं 99% लोकांचं होतं. मित्रांनो, लोकसंख्या वाढल्यामुळे आता पेन्शन कुणालाच नाही, नोकऱ्या नाहीत, आलेला पगार व्यवस्थित नाही, पुरत नाही, योग्य पगार मिळत नाही आणि मानसिक टेन्शन दिवसेंदिवस वाढत आहे. मित्रांनो, आपण अहोरात्र मेहनत करतो. आता ही जे ऑडिओ व्हिडिओ का पाठवतो मी, कारण काय होतं, पूर्वी आम्हाला अपॉइंटमेंट मिळायची, आम्ही माहिती सांगायची, आता वेळ नाही ऐकायला लोकांना आणि करायचं तर दूरच राहिलं. मित्रांनो, आपण केवळ चुकीचं कार्य केल्यामुळेच आपल्याला आयुष्यामध्ये दुःख प्राप्त होतं आणि आपली आर्थिक परिस्थिती वाईट होते. मित्रांनो, दुसऱ्याला दोष देऊच नाही. आपण काही कर्म करतो तेच आपल्याला मिळत असतं. निसर्गाचा नियम आहे, ज्वारी फिरली तर ज्वारीच निघते, बाजरी नाही निघत. आंबा लावला तर आंबाच लागतं, आंबेच लागतं, सीताफळ लागत नाही. मित्रांनो, आपल्याला एकतर चांगलं मार्गदर्शन करणारा व्यक्ती पाहिजे आणि आपण त्याच्या संपर्कात असलं पाहिजे आणि आपल्या चुका मान्य पाहिजेत. 99% लोकांना चूक मान्यच नाही. कोर्टातसुद्धा बघा केसेस असतात, दोन्ही लोक आरोपी आणि ज्याच्यावर ज्याचा अन्याय झाला तो, दोघं पण कोर्टामध्ये केस करतात का नाही, दोघं वकील लावतात. मग मला सांगा, एकाचंच खरं असणार, दोघांचं कसं असू शकतं? म्हणजे असं आहे मित्रांनो, कोर्टापर्यंत जातो माणसं, कारण चूक मान्यच नाही बऱ्याच लोकांना. ते चूक मान्य नसल्यामुळेच वाटलं होतं. बघा ना, दोघाचे भांडण आणि तिसऱ्याचा फायदा मन आहे ना, किंवा आरोग्याकडे आपण लक्ष नाही तर डॉक्टरचे फायदा होतो की नाही? आपण शाळा कॉलेजमध्ये नाही नीट शिकलं तर कुणाचं नुकसान होतं, आपलं का शाळा कॉलेजचं? शाळा कॉलेजचं थोडं नुकसान होईल, परंतु तुमचं आयुष्यभर वाटोळं होईल. मित्रांनो, चांगल्या गोष्टी नेहमी करा. आपण पैसे कमवतो आणि बचत करत नाही, केली तर चुकीच्या ठिकाणी करतो. मित्रांनो, मला एवढंच सांगायचे, चुकीच्या ठिकाणी ठेवू नका, लालची पोटी ठेवू नका, कुणी जवळचा लांबचा असा विचार करू नका. सत्य काय हेच बघा, कारण शेवटी सत्य तुमच्यासोबत येणार, तुम्हाला त्याचा फायदा होणार आहे आणि खोट्या गोष्टीचा धोका झाल्याशिवाय राहणार नाही. लोक अडचणीत काय येतात, कारण चुकीचं ऐकतात आणि एवढे मेहनत करून पैसे कमवलेले आपण कुठं तर चुकीच्या ठिकाणी गुंतवणूक करतो आणि परत आपल्या लक्षात यायला लागतं. मित्रांनो, सत्य गोष्टीचा वापर केला आणि तर आपल्याला नक्की फायदा होतो. LIC of इंडियामध्ये आयुष्यभर पैसे द्यायची पॉलिसी आहे मित्रांनो, आणि स्टार हेल्थचे मेडिक्लेम पण करा, मेडिक्लेम पण करा. मित्रांनो, सध्याच्या काळामध्ये तुम्हाला ह्या कलियुगामध्ये संकटावर मात करण्यासाठी एक शस्त्र आहे LIC of India आणि स्टार हेल्थचे मेडिक्लेम. कारण असे शस्त्र आहेत, त्या शस्त्राच्या माध्यमातून तुमचं संकट पूर्णपणे निवारण केलं जाते, हे ॲडव्हान्स गॅरंटी दिली जाते. कुठल्याही बंदुकीमध्ये म्हणजे पूर्ण गॅरंटी नसते मित्रांनो. बंदुकीनं माणूस कधी कधी गोळी झाडली तर शत्रूला लागेल सांगता येत नाही, कुठेही लागू शकते ना. म्हणजे तरी आपण बंदूक घेऊन, आपले सैनिक बंदूक घेऊन सीमेचं रक्षण करतात का नाही? गोळी नेम धरून झाडली तरीसुद्धा कधी कधी नेम चुकू शकतो का नाही? मित्रांनो, LIC of इंडियामध्ये तुमचं संकट येण्याच्या अगोदरच क्लिअर कट दिलेला आहे लिहून.
म्हणजे नेम चुकायची गरज नाही मित्रांनो. LIC of India किंवा मेडिक्लेम, तुमच्या आयुष्यात होणारं कुठल्याही मार्गानं संकट ते लिहून दिलेलं आहे. बघा, आता रोडवर ॲक्सिडेंट होतो त्यावेळेस कोर्टामध्ये केस जाते, दोघंही भांडतात, दोन्ही व्यक्ती आरोपी प्रत्यारोपी दोघंही भांडतात आणि खोटे नाटे पुरावे करून जो जास्त वकिलाला पैसे देतो, जे एक्सपर्ट वकील आहेत ते बरोबर करून त्याच्या सरकार निकाल लावतात का नाही, आपण पाहिले ना. म्हणून तर मग ह्या कोर्टाचं त्या कोर्टात केसेस जातात कशामुळं? अन्याय न्याय न मिळाल्यामुळं मित्रांनो. परंतु इथं तसं नाही ना. तुमचं नुकसान झालं की अगोदर भरपाई दिली आहे, कशाने होऊ द्या नुकसान, आणि नुकसान नाही झालं तर प्रॉफिट आहे मित्रांनो. LIC of इंडियाच्या पॉलिसीमध्ये बोनस मिळतो बँकेसारखा आणि मेडिक्लेमच्या पॉलिसीमध्ये सुद्धा बोनस मिळतो, म्हणजे तुमचं कव्हर वाढतं. मित्रांनो, एवढं फायद्याचं असून का केलं जात नाही? त्याचं कारण आहे, कधी कधी चांगलं सांगणारा व्यक्ती मिळत नाही, कधी कधी आपणच ऐकत नाही आणि कधी कधी काय होतं, वेळ आलेली नाही म्हणून बघू म्हणतो आपण. 99% लोकांचं असंच घडतं. आज मी गेले 25 वर्ष झालं LIC of इंडियामध्ये काम करतोय मित्रांनो. पूर्वीचा काळ वेगळा होता, आजचा वेगळा आहे आणि पुढचा फार वाईट आहे. पूर्वीचे लोक ऐकायचे, आजचे लोक ऐकत नाहीत आणि वाईट दिवस आल्याशिवाय राहणार नाहीत मित्रांनो. जसं लोकसंख्या आपली वाढली ना, त्यावेळेस लोकांना भान नव्हतं, पुढचा विचार केला नाही. आता त्याचे परिणाम सगळे आपण भोगतोय का नाही? मला सांगा, धंद्यास कॉम्पिटिशन आहे, योग्य पैसे मिळत नाहीत, नोकरी मिळत नाहीत, पगार मिळत नाही, पेन्शन नाही, पैसे पुरत नाहीत, पैसे उरत नाहीत आणि पैसे मिळत नाहीत. सगळं नाही नाही आहे, होय काहीच नाही मित्रांनो. हे असं कोणी केलं? आपणच केलं सगळ्यांनी मिळून. एखाद्या व्यक्ती जिम्मेदार नाही मित्रांनो, समाज आहे. ठीक आहे, आता ह्या अशा गोष्टी समाजामध्ये घडतात, परंतु इंडिव्हिज्युअल काही प्लॅनिंग करता येते ना. कोरोना पिरियडमध्ये ज्याच्या पॉलिसी होत्या त्यांना लोन मिळालं, म्हणजे पैसे नसताना, सगळं मार्केट बंद असताना, काम बंद असताना पैसे मिळाले. म्हणजे आपण आपल्यासाठी केलेलं आहे ना. जसं आपल्याला वर्षभर पाणी प्यायला लागतं का नाही, मग कुठून येतं पाणी आपलं? डॅममधनं, बरोबर आहे. महानगरपालिका, नगर परिषद, ग्रामपंचायत करतं का नाही पाण्याची सोय? आणि ती पाणी कुठून येतं? निसर्गात नाही येतं. मग निसर्गानं आपल्याला जन्माला घातले ना आपण, मग आपण काय करतो? आपण आपलं वाटोळं करतोय आणि दुसऱ्याला पण वाटोळं होण्यासाठी सांगतोय, असंच अर्थ आहे. असे बरेच लोक आहेत मित्रांनो. म्हणजे कसं आहे माहिती आहे का, लोक धोकादायक जीवन जगतात. माझा अनुभव सांगतो, जाणून बुजून स्वतःवर कटकारस्थान रचतात आणि दोष मात्र सगळ्याला देतात. जसं आपण दुसऱ्याला एक बोट दाखवतो तर चार बोटाला गुन्हेगार आपण असतो मित्रांनो. म्हणजे आपण प्लॅनिंग करत नाही ना. संकट तर कधी येणार आहे कुणालाच माहीत नाही. जगामध्ये असं कळतं का भविष्य कुणाला? तसं जर असतं तर कोरोना आला नसता किंवा माणूसच मेला नसतं ना, त्याच्या अगोदर काही तर तयारी केली. तसं नसतं मित्रांनो. ज्या गोष्टी नैसर्गिक आहेत आणि अचानक येणार आहे हे आपल्याला माहिती नसतं, म्हणूनच गाड्याला ब्रेक लावून फिरतो ना आपण. कधी ॲक्सिडेंट होईल, कधी पुढे येईल माणूस, कधी खड्डा येईल, म्हणून ब्रेक लावून उभा करण्यासाठी ब्रेक आहे ना. किंवा घराला कुलूप का लावतो? चोरी होऊ नये, वस्तू घेऊन जाऊ नये म्हणून. आणि आपल्याला आपण कुलूप लावतो का?
निसर्गाचं चक्र आहे ना, कधी आपल्या अंगावर पडेल माहिती आहे का? कुठल्या माणसाला कधी काय घडेल माहिती आहे का? मग आपण आपलं प्रोटेक्शन घेतो का? आणि आपलं प्रोटेक्शन न घेतल्यामुळे आपण तर म्हातारा होणार आहे 100%. तेव्हाच पैसे कुठून येतील आपल्याकडं? आपलाच आपण न विचार केल्यामुळे आपल्याला वाईट दिवस येतात. जसं लोकशाही म्हण ना, आपल्याच हितासाठी आपणच निवडून दिलेला उमेदवार. लोकशाही म्हणजे काय? तसंच आहे, आपल्यासाठीच आपण पैसे ठेवत नाही, म्हणजे आपण आर्थिकदृष्ट्या पारतंत्र्यात जातो आणि पारतंत्र्यातच लोक आहेत आता. आर्थिकदृष्ट्या स्वातंत्र्य आहे का कुणाला तर? आर्थिकदृष्ट्या म्हणतो मी, गैरसमज करून घेऊ नका. बऱ्याच वेळ लोक म्हणतील हिंदुस्थानला स्वातंत्र्य मिळाले नाही, सगळ्यांना माहिती आहे, परंतु पैशाच्या बाबतीत स्वातंत्र्य नाही आणि प्रत्येकाने लढावं लागेल यासाठी. आज आपले जवान सीमेचे रक्षण करतात, परंतु तसं नाही. काही सामाजिक कार्य करतात बरेच व्यक्ती, ते समाजाच्या फायद्यासाठी काम करतात, परंतु तसं नसतं ते. हे इंडिव्हिज्युअल आपलं घरचं डेव्हलप करण्यासाठी आपण जागे राहिलं पाहिजे. आपल्याला स्वतंत्र आर्थिक मिळवण्यासाठी आपण प्लॅनिंग केलं पाहिजे, नाहीतर पारतंत्र्यात 100% जातो आपण. कसं असतं बघा, एकच गोष्ट सांगतो मित्रांनो, हे सगळ्यांना माहिती आहे, काही नवीन नाही. आपण एक चांगली गोष्ट नाही केली तर वाईट गोष्ट नक्की घडत असते. बघा ना, अभ्यास नाही केला तर नापास होणार. मला सांगा ना, गाडीत पेट्रोल नाही टाकलं तर गाडी चालणार नाही. तुम्ही पैसे नाही ठेवले तर तुम्हाला म्हातारपणी पैसे मिळणार नाही, मुलं पण शिव्या देतील आणि आश्रमाची संख्या वाढत आहे. आपण बघा ना, उदाहरण घ्या, आपली बदनामी आणि आपली अडवणूक आपल्या हातानंच होती. पैसे तर सगळी दुनिया कमवते. अहो, बिगारीसुद्धा आज 800-700 आणि 800 हजार रुपये कमवतात. मग पैसा जातो कुठं? चुकीच्या मार्गाने, चुकीच्या गुंतवणुकीत. आता कंपनी सांगते mutual fund subject to market आणि हे म्हणतात गॅरंटीड. हे कलियुग आहे, कलियुगामध्ये असंच आहे. आता मी एवढे ऑडिओ व्हिडिओ पाठवतो, बघून कुणी सुधारणा होते का? मला पण माहिती आहे ऑडिओ ह्या व्हिडिओतनं सुधारणा होणार नाही, परंतु मला एक सवय आहे चांगलं सांगायची, चांगलं सांगायची सवय आहे म्हणून मी व्हिडिओ पाठवतो. बरेच लोक चुकीचं काम करतात, सत्यसुद्धा लोकाला मान्य नाही, केलं जात नाही. 99% लोकांचा प्रॉब्लेम आहे मित्रांनो. आता सरकारनं पेन्शन बंद केले आहे, नोकऱ्या नाहीत, बरोबर आहे, स्पर्धा आहे, 15-20 हजारात काम करावं लागतं, हे सगळ्यांना माहिती आहे. मग आपण खर्च का वाढवतो? आपला खर्च आपण वाढवतो का कमी करतो? मला सांगा, मोबाईल पूर्वी नव्हता, आता मोबाईल एकाच्या घरी 5-5 आहेत. मला बोलायचा अधिकार नाही मित्रांनो, परंतु सत्यासाठी बोलावं लागतं. आपले खर्च आपण वाढवत असेल तर भविष्य अंधारमय होईल का उज्ज्वल होईल का ब्राईट होईल मला सांगा. तुमच्याकडे 10 रुपयाची नोट आहे आणि तुम्ही खर्च केल्यावर 20 रुपये तयार होतील का कधी तरी? अत्यावश्यक खर्च करा, खर्च कमी करा. तुम्ही कितीही पगार कमवा, कितीही बिझनेस करा, काही करा, शेवटी वाईट दिवस आल्याशिवाय राहणार नाही. तुम्ही असं करत नसेल. आता बरेच लोक प्रॉपर्टी भरपूर घेतात, घेऊ नये असं नाही, परंतु लिक्विडिटी नसते ना त्याच्यात. तुमच्याकडे 10-20 फ्लॅट आहे आणि तुम्हाला जर उद्या 10-20 हजाराची गरज पडली तर लिक्विडिटी फक्त LICच्या पॉलिसीमध्ये आहे. तुम्ही पॉलिसी चालू केली, सेव्हिंग अकाउंट रेग्युलर प्लॅन असेल तर 1 वर्षानंतर वापरता येते, सिंगल प्रीमियमचा असेल तर 3 महिन्यानंतर वापरता येतात पैसे. पैसे वापरता पण येतात आणि वाढतात पण. म्हणजे खरी आर्थिक प्रगती होते मित्रांनो. आणि स्वातंत्र्य पैशाचं, पाहिजे तेव्हाच पैसे, फ्रीडम, मनी फ्रीडम. आता कर्ज लोकं काढतात, कर्ज तर योग्य वेळी मिळतं का? मिळेल गॅरंटी आहे का? मग पैसे तर लागतात. पैसे खर्च करण्यासाठी पैसे लागतात का नाही? मग दोन गोष्टी असतात, एक तर कमवा किंवा कर्ज काढा. आता कमवायचं आपल्या हात कुठपर्यंत आहे? मरेपर्यंत माणूस पैसे कमवू शकतो का? आणि तसं असतं तर रिटायरमेंट केलंच नसतं ना. मित्रांनो, काय होतं, आपणच आपल्याला गुमराह करतो, आपण चुकीच्या गोष्टीला खरं म्हणतो. असं 99% लोकं घडतात. मी 25 वर्षाला मी पाहतोय मित्रांनो, खरं पटतच नाही लोकाला आणि त्यालाच कलियुग म्हणतात. चुकीच्या गोष्टी केल्या जातात. आता जास्त व्याजासाठी आपण मल्टी मार्केटिंग कंपन्या, पतपेढ्यामध्ये कुठं पण पैसे गुंतवतो, व्याजाने दिले जातात आणि पुन्हा मग मुदलसाठी भांडतात. मग आपण आपली रिक्वायरमेंट का कमी केली? मला सांगा. आपण म्हणजे आपण सुरुवातीला आपण करतो ते खोटं काम होतं आणि माहिती पण असतं प्रत्येकाला. आता बघा, जिथं जास्त इंटरेस्ट मिळतं तिथं जास्त धोका असतो 100%. तसंच असतं, जिथं कमी व्याज तिथं कमी धोका. आणि आपल्याला धोका घ्यायची सवय लागली आणि जीवन पण धोकादायक आहे, कारण जीवन रोज खर्च होत चालले ना, संपत चालले का नाही जीवन. मग मित्रांनो, ह्या सगळ्या चक्रातनं जर बाहेर पडायचं असेल, LIC of इंडियामध्ये आयुष्यभर पैसे देणारा प्लॅन आहे. कारण ATMमधनं सुद्धा पैसे कधी काढतो आपण, असेल तर मिळतील पैसे. ATMमध्ये बँकेत अकाउंटवर असेल तर मिळतील ना, इथं कुणी तर आपल्या अकाउंटवर टाकते ना, आपण काढत असतो आयुष्यभर. त्यासोबत इन्शुरन्स मिळतं, पैसे भरलेले वाढतात. काय प्रॉब्लेम आहे मला सांगा ना. आणि मेडिक्लेमची पण पॉलिसी करणं गरजेचं आहे स्टार हेल्थची. कारण कसं आहे, एखादं तुमचं वय वाढलं किंवा एखादं ॲक्सिडेंट, ऑपरेशन किट किंवा BP sugar झालं, तुम्हाला वाढवून मिळणार नाही. कारण कसं आहे माहिती आहे का, जसं माणसाला आयुष्य परमेश्वराने दिले, किती मिळाले माहीत नाही, किती उरले माहीत नाही, तसंच आहे. इन्शुरन्स पॉलिसी परत मिळत नाहीत मित्रांनो, एकदाच करा, मोठी करा. आता जन्माला येताना भरपूर आयुष्य घेऊन यायचं आपल्या हातात आहे का? आणि मिळाले ते पण माहीत नाही, संपल्यावर किती उरले ते पण माहीत नाही. परंतु पॉलिसीचा माहिती आहे ना आपल्या हातात. आपण आपल्या हातात आहे ते करत नाही, त्याच्यामुळेच अजून दुःख आणि संकट येतं मित्रांनो. कारण काय आपल्या हातात नाही त्याचा बिलकुल विचार करू नका. आणि लोकं त्याचाच विचार करतात, कुठल्याही गोष्टीचा जे हातात नसणारा विचार करतात लोक. माझा अनुभव सांगतो, काय घडेल, काय होईल, काय होईल ते होईल, तुमच्या हातात आहे का आणि म्हणण्यानं होणार आहे का? मित्रांनो, कसं आहे, श्रद्धा असावी, अंधश्रद्धा नसावी. आणि अंधश्रद्धेखाली आपण बर्बाद होतो. मित्रांनो, जेवढं आपल्या हातात आहे तेवढं करा, ताकदीनं करा, यश नक्की येईल आणि संकटावर मात करता येईल. संकट तर येणारच, किती येणार आहे माहीत नाही. आता मला सांगा, एखाद्याला प्रॉब्लेम आला तर पैसे असेल तर काय होईल, प्रॉब्लेम सुटेल का नाही? हे साधी गोष्ट आहे ना. आता सगळे लोक कमवतात आणि पैसे का नाहीत सगळ्याकडे? मग माझा सवाल आहे मित्रांनो, पैसे कमवून पैसे का नाहीत? पाऊस पडून पाणी नाही म्हणजे धरण नाही बांधलेलं, आणि असलं धरण तर ते लिकेज असेल. जसं काही काही लोक पैसे कमवतात ना, लिकेजेस असतात, कुठेही खर्च करतात, लिकेज ते कसं राहतील? कमवले तर खरं, पाऊस पडला तर खरं, पण धरण पण आहे खरं. आता मी सांगतो ते खरं कळतं, परंतु करतात का? केलं तर लिकेज. मोबाईल घे, गाडी घे, मोठ्या मोठ्या खर्च कर, हे लिकेजेस आहेत. धरण बांधलं आहे खरं, पण लिकेज असेल तर काय होईल? पाणी निघून, जसं एखाद्या माठ आपण घेतो उन्हाळ्यात, पाझरत असेल जास्त तर पाणी राहील का कमी होईल? कमी होणार ना. प्रत्येक गोष्टीला मर्यादा आहेत ना. पाझरलं पण पाहिजे, पण किती पाझरलं पाहिजे? वरी टाकलं की खाली रिकाम होते, काय उपयोग आहे? मला सांगा, आपलं आयुष्य संपत चाललं आहे मित्रांनो. पैसे तर आपण संपवतो, दोन्ही या गोष्टी आपण एक तर घडणारच आहे, नॅचरल आहे, ते तुमच्या हातात नाही. माणूस कुठल्या फॅक्टरीत जन्माला आला आहे का? माणूस हा नैसर्गिक आहे, परमेश्वराच्या कृपेने निसर्गातून आलेला आहे. मग त्याची वॉरंटी नाही, गॅरंटी त्याच्या स्पार्टची, माणसाची नाही. मग त्याच्यावर जिम्मेदारी वाढतात, ते कशा पूर्ण करायच्या? पैशाच्या माध्यमातून. आणि पैसे ठेवा आणि LIC of इंडियामध्येच ठेवा, आयुष्यभर पैसे देणारा प्लॅन आहे मित्रांनो. सेविंगला 3 ते 4% व्याज आहे, आपण 8% देतो, इन्शुरन्स देतो, टॅक्स फ्री पैसे देतो, गव्हर्नमेंटची संस्था आहे, सगळं चांगलं असतं. माझं 100% दावा आहे मित्रांनो. काही लोक गरिबीचे श्रीमंत होतात, श्रीमंतीचे गरीब होतात, असं का होतं? कर्म तपासा आणि माहिती होऊन वेडासारखं करू नये कधी पण. लोक माहिती होऊन करतात. आता गोवा गुटखा याच्यावर लिहिलेलं आहे ना, कॅन्सर होतो, घातक आहे, आणि मग का खाल्लं जातं? खाणारे पण आहेत ना. म्हणजे आपल्याला माहिती असून आपलं वाटोळं आपण करतो आणि दोष मात्र दुसऱ्याला देतो. हे असंच चाललेलं आहे. चांगलं ओळखायची कॅपॅसिटी नाही, कळत नाही, समजलं तरी आपण दुर्लक्ष करतो. मित्रांनो, ह्याच्यात काय होतं, आपण तर क्रश होणार, त्याच्यासोबत आपला परिवार पण बरोबर होणार, आणि असे हजारो परिवार झाले म्हणजे समाज बरबाद, समाज बरबाद म्हणजे देश बरबाद. म्हणजे प्रत्येक चुकीचं काम करतो म्हणजे आपण देशासाठी सुद्धा गद्दारी करतोय. माझं क्लिअर कट मत आहे. चुकीच्या ॲक्टिव्हिटीज करणं, चुकीचं काम करणं म्हणजे डायरेक्ट तुम्हाला इफेक्ट होतील, इनडायरेक्ट समाजाला आणि देशाला होतील. आता बघा, हजारो लोक गरीब झाले, देश गरीबच होतो ना. 1% लोक श्रीमंत होणे, देश कधी श्रीमंत होत नाही. दरडोई उत्पन्न कॅल्क्युलेट केलं जातं आणि त्याच्यावर परिस्थिती समजते. मित्रांनो, आपण जन्माला जिंकण्यासाठी आलो आहे, हारण्यासाठी नाही आणि बर्बाद होण्यासाठी नाही. विचाराची पातळी वाढली पाहिजे, क्वालिटी असली पाहिजे. पटो किंवा न पटो, आता मी एवढे व्हिडिओ पाठवतो, तुम्हाला पटण्यासाठी पाठवत नाही, सत्य फक्त तुमच्यासमोर मांडतोय. आता LIC of इंडियाची पॉलिसी आपल्याला मोठी घेतली पाहिजे, लोक घेत नाहीत आणि आहे ते बी बंद करतात. मेडिक्लेमच्या पण पॉलिसीला माझ्याकडे कित्येक लोकांनी क्लेम मिळाल्यावर पॉलिसी दुसऱ्या कंपनीची घेतली. आता मला सांगा, म्हणजे अन्याय का न्याय आहे मला सांगा. तुम्हाला कंपनीनं क्लेम दिला आणि तुम्ही दुसरीकडे पॉलिसी दुसऱ्या कंपनी जात आहे, म्हणजे तुम्हाला सत्य तर कळतं का?
बरं, प्रॉब्लेम काय असेल तर सांगितलं पाहिजे ना. डॉक्टरकडे गेल्यावर गप्प बसल्यावर डॉक्टर तुम्हाला कुठला विलाज करणार आहे? कुठलाच विलाज करू शकणार नाही. उलट म्हणेल मेंटल आहे का म्हणेल. म्हणजे कसं होतं, आपण बोललं पाहिजे, खऱ्यासाठी झडलं पाहिजे, लढलं पाहिजे. मित्रांनो, आयुष्यामध्ये जसं पाण्यामध्ये पडल्यावर गपचूप बसल्यावर काय होईल, तळाला जाईल ना, बुडेल ना. हातपाय हलवले तर तरंगणार. आयुष्यामध्ये आपण नेहमी जागृत राहिलं पाहिजे. चुका होतात, माणूस आहे, माणूस म्हणल्यावर चुका होणार, परंतु त्या दुरुस्त झाल्या पाहिजे, रिपीट नाही झाल्या पाहिजे. मित्रांनो, मी हे जे सांगतोय ना, हे समाजाच्या हितासाठी सांगतोय. माझं तर मी कल्याण करून घेतलं आहे, परंतु हजारो लोकांचं कल्याण झालं पाहिजे. मित्रांनो, अशी शस्त्र आहेत आणि फुकट आहेत. बंदूक तर फुकट मिळते का? आणि बंदुकीने नियम धरून सुद्धा गोळी कधी कधी लागते का? नाही लागत. इथं गॅरंटेड आहे सगळं, गॅरंटी सगळीच आहे मित्रांनो. जीवन गॅरंटेड नाही, पण पैसे गॅरंटेड आहे. तुमच्या संकटाला साथ गॅरंटेड आहे. LIC of इंडियाची आयुष्यभर पैसे मिळणारी पॉलिसी बंद होत आहे, लवकरात लवकर घ्या आणि स्टार हेल्थचे मेडिक्लेम पण करा. दोन्ही पॉलिसी मजबूत घ्या, परत मिळतील गॅरंटी नाही. आणि आपण जर एक महिना 2 महिन्यानं करू बघू म्हणत असेल तर धोका झाल्याशिवाय राहणार नाही. पॉलिसी कधी कुणाला मिळायची बंद होईल सांगता येत नाही, कारण हेल्थवर डिपेंड असतं आणि वय वाढत चालले, दोन्ही गोष्टी आपल्या हातात नाहीत. मला फोन करा, माझा मोबाईल नंबर 9890468671. हा नाही लागला तर दुसरा एक नंबर आहे 9890768562. पवार Balasaheb. Star हेल्थची पण पॉलिसी घ्या आणि LICची पण घ्या आणि मोठी घ्या. छोट्या पॉलिसी करू नका, काही फायदा होत नाही. आणि पुन्हा तुम्हाला काय होईल, बऱ्याच बऱ्याच लोकांना वाटतं पॉलिसी केली असती तर प्रॉब्लेम आल्यावर पुन्हा मिळत नाही. जसं जन्म पुन्हा मिळेल का गॅरंटी आहे का, तसंच आहे. पण जन्म घेणं आणि मरणं आपल्या हातात नाही, दोन्ही गोष्टी माहीत नाही, दोन्ही डेट माहीत नाही. जन्म डेट एखाद्या वेळेस माहिती होईल आपल्याला अंदाजे म्हणा, आपण तर आपल्याला तर त्यावेळेस कळत नसतं, परंतु आपल्याला जन्मदिवस माहिती आहे पण मृत्यूदिवस माहीत नाही. म्हणून मित्रांनो, चांगलं कार्य शेवटच्या क्षणापर्यंत केलं पाहिजे. देशाचं कल्याण होईल, स्वतःचं होईल आणि फायदाच फायदा होईल. आता सगळी उलटी कामं केली जातात सांगून, माहीत नाही असं नाही, माहिती आहे, पैसे नाही ठेवल्यावर पैसे मिळणार नाहीत किंवा म्हातार होणार आहे माहिती आहे. आपण चुकीचे कामं केल्यामुळेच संकट वाढतात. मित्रांनो, दोन्ही पॉलिसी घ्या, लवकर घ्या, फोन करा. Okay, thank you.